Swami_samarth सगळ्यांना. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. त्यामध्ये आपण काही सेवा करत असतो किंवा उपास तपास करत असतो. आधीच्या काळी श्रावण महिन्यामध्ये जे काही उपास करायचे, म्हणजे सोमवार म्हणा किंवा शनिवार म्हणा किंवा अगदी अजून काही व्रतवैकल्य असतील, त्यामध्ये लोक नदीवर जाऊन आंघोळ करायचे. पण आता आजच्या काळामध्ये आपल्याला नदीवर जाऊन आंघोळ करणं शक्य नाही आहे. त्यासाठी आपण एक म्हणजे आपल्याकडे एक उपाय आहे किंवा आपल्याकडे एक गोष्ट अशी आहे जी लावून आपण आंघोळ करू शकतो, जिच्या लावल्याने आपल्याला एका म्हणजे तीर्थक्षेत्रामध्ये स्नान केल्यासारखं पुण्य मिळणार आहे आणि तितके फायदे आपल्याला त्याचे मिळणार आहेत. ते म्हणजे पंचगव्य. आता हे पंचगव्य श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये मिळतं. तुमच्या जवळपास जे काही स्वामी सेवा केंद्र आहे तिथे जाऊन तुम्ही हे पंचगव्य आणू शकता. अगदी अगदी कमी किमतीला आहे, म्हणजे अकरा रुपयांचं हे पॅकेट आहे. तुमच्या घरामध्ये जितके व्यक्ती असतील, लहान मुलं, मोठे माणसं सगळे, त्यांना सगळ्यांना आंघोळ करताना ही एक गोष्ट करायची आहे. आपण अंगाला जसं उटणं लावतो त्याप्रमाणे ही पंचगव्य उटण्यासारखं संपूर्ण अंगाला लावायचं आहे, थोड्या पाण्यामध्ये मिक्स करून आणि एक दोन मिनिटे ठेवून तुम्हाला पाण्याने आंघोळ कर नॉर्मल तुम्ही जशा पाण्याने आंघोळ करता गरम थंड तशा पाण्याने आंघोळ तुम्हाला करायची आहे. हे पंचगव्य म्हणजे गाईच्या पाच तत्वांपासून बनलेलं आहे. ते म्हणजे गाईचं शेण, गोमूत्र, दूध, दही आणि तूप अशा पाच घटकांपासून जे गाईचे घटक आहेत. आणि गाई आपल्या हिंदू धर्मामध्ये किती पवित्र मानली जाते हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. अगदी तेहतीस कोटी देव गाईच्या पोटात आहेत असं म्हटलं जातं आणि खरंच आपण गाईची प्रत्येक सणासुदीला पूजा करतो, गाईला नैवेद्य देतो. इतकं महत्त्व आणि इतकं पावित्र्य गोमातेचं आहे. म्हणून या गाईच्या पाच तत्वांपासून किंवा घटकांपासून जे काही पंचगव्य बनलेलं आहे त्याच्यामध्ये तितकी ताकद आहे, तितकी पॉझिटिव्हिटी आहे. तुम्ही जेव्हा उटण्यासारखं पंचगव्य लावून आंघोळ करता आणि ते पंचगव्य लावल्यानंतर तुम्हाला आंघोळ करताना गायत्री मंत्र म्हणजे ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात हा मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षीय मामृतात हा मंत्र म्हणजे गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत म्हणत आंघोळ करायची आहे. मग त्याने तुमच्यामधल्या निगेटिव्हिटी किंवा काही बाधा असतील, त्वचेसंबंधी काही अडचणी, विकार असतील तर ते सगळे निघून जाऊन तुमचं मन पॉझिटिव्ह होणार आहे किंवा तुमच्या बाधा नष्ट होऊन तुम्हाला अतिशय म्हणजे पॉझिटिव्ह वाटणार आहे किंवा सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येणार आहे. काही कोणाकोणाच्या मनात काही वाईट विचार येतात, आत्महत्येचे विचार येतात, काही घरात प्रॉब्लेम झाला असेल, कर्जबाजारीपणा असेल, त्यासाठी वाईट वाईट विचार मनात येत असतात, तर ते वाईट विचार तुमच्या मनातून कायमचे निघून जातील, निगेटिव्हिटी निघून जाईल आणि एक पॉझिटिव्हिटी तुम्हाला येईल.
त्यासाठी पंचगव्य लावून तुम्ही श्रावण महिन्यामध्ये होईल तेवढं तुम्ही रोज लावलं तरी चालेल, अतिशय उत्तम. पण जरी रोज जमलं नाही तर तुम्हाला जितक्या वेळा जमेल, जितक्या दिवस जमेल तितक्या दिवस तुम्ही हे पंचगव्य अंगाला लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत म्हणत अंघोळ करा. तुमच्या घरामध्ये किंवा तुम्हाला स्वतःला इतकी पॉझिटिव्हिटी जाणवेल आणि तुमचे वाईट विचार, निगेटिव्ह विचार निघून जातील. त्याचबरोबर आता आपल्याकडे आपल्या घरातील कोणी ना कोणी तीर्थक्षेत्रावर जात असतं, चा म्हणजे मोठ्या तीर्थक्षेत्रामधून येताना ते जल घेऊन येतात. म्हणजे कुठल्या तरी तीर्थक्षेत्राला गेलं तर तिथे नदी असते किंवा आपण म्हणतो की नदीमध्ये किंवा देवाजवळ जे नदीपात्र असतं किंवा जे पाणी असतं त्याच्यामध्ये आंघोळ केल्याने आपले सगळे दोष धुवून जातात. म्हणून आपल्या घरातले मोठे लोक जे देवाला जातात ते जल घेऊन येतात, जसं की म्हणजे गंगाजल असतं. तर ते जल जर कुठल्या ठिकाणचं पवित्र ठिकाणचं तुमच्या घरात असेल तर ते थोडंसं जल तुम्ही पाण्यात टाकू शकता आंघोळ करताना. त्याने देखील सुद्धा त्याने सुद्धा तुम्हाला तीर्थक्षेत्रावर स्नान केल्याचं पुण्य मिळणार आहे आणि तुमचे दोष कमी होणार आहेत. ते सुद्धा जल तुम्ही पाण्यामध्ये टाकू शकता जर तुमच्याकडे असेल तर. त्याच्यामध्ये पा म्हणजे अजून नॉर्मल साधं पाणी मिक्स करून तुम्ही ते जल वाढवू शकता आणि सगळ्यांच्या आंघोळीमध्ये तुम्ही थोडं थोडं तुम्ही ते रोज वापरू शकता. त्याने सुद्धा तुम्हाला तितकंच पुण्य मिळणार आहे जे तीर्थक्षेत्रावर स्नान केल्याने मिळतं. कारण आजकालच्या काळामध्ये आपल्याला रोज किंवा महिन्यातून दोन तीन वेळा का होईना पण तीर्थक्षेत्रावर जाऊन आंघोळ करणं शक्य होणार नाही किंवा होत नाही. म्हणून आपण हे उपाय करू शकतो जे तत्सम आहेत, म्हणजे तितकं हे केल्याचं पुण्य तुम्हाला मिळू शकतं. असे हे दोन उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्कीच खूप पॉझिटिव्ह फरक जाणवेल. इतकी म्हणजे इतके प्रभावी हे दोन्ही उपाय आहेत, छोटे आहेत पण प्रभावी आहेत. नक्की उपाय करून बघा. आजच्यासाठी इतकंच. जे काही सांगितलं आहे ते स्वामींनी माझ्या मुखातून बोलवून घेतलं आहे. काही चुकलं माकलं असेल तर क्षमा करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि व्हिडिओ संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.